नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मैत्रिणीकडचे हळदी कुंकू आहे आणि व्हिडिओ बनवून भरपूर दिवस झालं पण माझ्या आठवणीतच राहिलं नाही. तर आज सहज व्हिडिओ पाहत होते तर व्हिडिओ समोर आले, तर व्हिडिओ बनवला. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
पाहता तुला मी वरले प्रिया रे, जन्म वाहिल्याने घडले प्रिया रे. राजस्वरूप हे गळ्यात माळले, कुंकू कोवळे भाळी लावले, वादळ झेलते मीच सुवासिनी. स्वामी लाभतो असा युगातुनी, सप्तपदी चालते नभातुनी. मी साजते तुझ्याच लोचनात रे, पण जन्मले आधी तुझ्या मनात रे. मग भेटले पुन्हा नवी मलाच रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे. ओ स्वामिनी तुझी प्रिया रे, मी तर स्वामिनी तुझी प्रिया रे. शंखनाद हो जीवनी, पाखडले प्रेमांगणी, सूर्य पूजते मी सखा, जीव ठेवून या चमनी. झाले वैराग्य सौभाग्य यामनी, वेगळी मी जगाहून स्वामिनी. उजरी चांदणी सजली यातुनी, चढले उंबरा वय ओलांडुनी, चंद्रच बांधले या सहजीवनी. स्वामी लाभतो असा युगातुनी, सप्तपदी चालते नभातुनी.
घर हासते मनातल्या मनात रे, नाते रुजे इथे कणा कणात रे. सात जन्म राहू दे हा सहवास रे, मी तर स्वामिनी.